इंटरव्हल झाल्या झाल्या मी मंजूकडे आशेने बघत होतो की आत्ताही काहीतरी बोलेल, तर त्यावरती म्हणली थांब थांब, तू असं बघू नकोस, माझ्या पिक्चर संपायचा अजून, आता तर बोल कसा वाटला तुला.
हं.
तर ती म्हणली की नाही, अप्रतिमच काम केलंस तू, पण मीच जर हे तुला तिथे सांगितलं असतं तर तुला त्या लोकांच्या प्रतिक्रिया थोड्या कमी वाटल्या असत्या.
वा.
म्हणजे निंदकाचे घर असावे शेजारी नाही, निंदक घरातच असावा.
नाही, नाही, गरजच.
त्यामुळे ती घरातच आहे माझ्या. लिखित असा माझा कोणी गुरु नाही किंवा गॉडफादर नाही, पण एकलव्यासारखं म्हणाल असतं मी तर निळू फुले माझे गुरु आहेत, विक्रम गोखले माझे गुरु आहेत, अशोक सराफ माझे गुरु आहेत, शंभर टक्के आहेत. या माणसांनी मला प्रत्येक क्षणी काही ना काहीतरी शिकवलं आणि ते मी पाळत आलो आजपर्यंत. तर मला असं वाटतं त्याचं हे हे सगळं द्योतक असावं, सार असावं.
या सार आहे. निश्चित. ह्या सगळ्यामध्ये सगळ्यात बेस्ट क्रिटिक तुझा कोण आहे? मंजू आहे?
मंजू, मंजू शंभर टक्के मंजू आहे.
अच्छा.
कारण ऑलवेज म्हणजे ती नाही हे नाही आवडलं मला, हे नव्हतं करायला पाहिजेस तू, असंही म्हणते स्पष्ट. किंवा फार मस्त किस्सा आहे, dharamveer भाग एकचा प्रीमियर चालू होता आणि सगळी मोठी माणसं होती ठाण्यात विवियानाला. माझ्याच बाजूला स्वतः शिंदे साहेब होते, बर बरेच मोठी मोठी माणसं होती. आणि इंटरव्हल झाल्या झाल्या मी मंजूकडे आशेने बघत होतो की आत्ताही काहीतरी बोलेल, तर त्यावरती म्हणली थांब थांब, तू असं बघू नकोस, माझ्या पिक्चर संपायचा अजून, अर्ध्या भागात मी कसं सांगू तुला, थांब जरा थांब. तर मी म्हटलं बरं ओके. आणि पिक्चर संपला. पिक्चर संपल्यानंतर मी परत तिच्याकडे तसंच पाहायला लागलो. तर त्यावरती म्हटली आत्ता गर्दी आहे, तू जरा लोकांशी बोल, आपण घरी जाऊन बोलूया. अरे माझं पाल्पिटेशन वाढायला लागलं की काय म्हणजे, बरं लोक येऊन दना दना मिठ्या मारतायत, मला उचलतायत, म्हणजे लोकांना प्रचंड तो चित्रपट आवडला आहे, माझं काम आवडलं आहे, हे मी अनुभवतोय. पण जिच्या प्र प्रतिक्रियेसाठी मी असोसलो ती काही बोलतच नाहीये. तर काही तो अख्खा दिवस संपला आणि मी घरी गेलो आणि मी मंजूला म्हणलं अरे बोल यार, आता तर बोल कसा वाटला तुला.
हं.
तर ती म्हणली की नाही, अप्रतिमच काम केलंस तू, पण मीच जर हे तुला तिथे सांगितलं असतं तर तुला त्या लोकांच्या प्रतिक्रिया थोड्या कमी वाटल्या असत्या.
वा.
वेरॅज त्यांच्या प्रतिक्रिया महत्वाच्या आहेत, माझी तुला घरी आल्यानंतर मिळणारच आहे. आणि ते म्हटले की मी पण ते सगळं ऑब्झर्व करत होते की काय कसं लोक तुला रिसीव्ह करतायत, कशा पद्धतीने लोक तुझ्याशी बोलतायत. आणि मग घरी आल्यानंतर म्हणली ना मस्तच काम केलंस तू, अप्रतिम काम केलंस, पण लक्षात ठेव आता की आता तू एक बेंचमार्क सेट केलायस, आता तुला त्याच्या खाली येता येणार नाही, आता तुला त्याच्या वरच काम करत राहायला पाहिजे.
बरंच खरंय, खरंय.
सो हे एक प्रकारचं क्रिटिसिझमच आहे असं मला वाटतं. आणि ते म्हणजे निंदकाचे घर असावे शेजारी नाही, निंदक घरातच असावा.
नाही, नाही, गरजच.
त्यामुळे ती घरातच आहे माझ्या.